मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे ऋषिकेशवर आरोप झालेला असतो नानांच्या खुनाचा. तर इकडे इन्स्पेक्टर हा ऋषिकेशजवळ येतो आणि ऋषिकेशला म्हणत असतो, DNA report आलेले आहेत आणि ते DNA report नानांचेच आहेत असं, आणि सर्व काही तुझा पर्दाफाश झालेला आहे असं म्हणतच इन्स्पेक्टर हे ऋषिकेशच्या जोरा कानाखाली वाजवतात. तर इकडे नानासाहेबांना जिथे डांबून ठेवलेलं असतं आणि त्यांच्यावर जे पारख ठेवत असतं त्यांनी खूपच ड्रिंक केलेली असते आणि ते ड्रिंकमध्ये म्हणत असतात की तुमचे DNA त्या बॉडीचे DNA report पाठवलेले आहेत, म्हणजेच तुमचे, आणि त्यामध्ये तुमचं खून झाला आहे असं सांगितण्यात आलेलं आहे आणि त्या खुनाच्या आरोपाखाली ऋषिकेशला आता सजा होणार आहे. हे ऐकून नाना खूप घाबरतात आणि नाना म्हणू लागतात, मलाच काहीतरी करावं लागेल. तर इकडे जानकीच्या मोबाईलवरती एक फोटो येत आलेले असतात. तर जानकी विचारते, हा नंबर नेमका कोणाचा असेल? मनाशीच बोलत असते आणि हे फोटो कुणी पाठवलेले असते? हे फोटो तर आउट हाऊसचे आहेत असं जानकीला लगेच आठवतं आणि जानकीला वाटतं की तिथे नाना तर नसतील ना, तर लगेच जानकी ही बघण्यासाठी जाते. तर अशी समोरची अपडेट बघण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये.